आपल्या तालुक्याचे नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या कन्या पूर्वाताई, त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती घोलप साहेब, आडिवरे गावच्या सरपंच हिरवेताई, त्याचप्रमाणे माळीण गावचे सरपंच, असाणे गावचे माजी सरपंच भोगटे साहेब आणि व्यासपीठावर असलेले आमच्या तालुक्याचे समाजसेवक माननीय मुदगुण शेठ, या सर्वांच्या उपस्थित हा कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. खर तर या आदिवासी भागामध्ये आदिवासी भागामध्ये वळसे पाटील साहेबांनी जे चाळीस वर्ष लक्ष टाकलं, त्या चाळीस वर्षात होत्याचं नव्हतं या ठिकाणी करून दाखवलं. काही दिवस असे होते की या ठिकाणाहून डोक्यावर हिरडे घेऊन आम्ही आंबेगावला बाजाराला जायचो आणि ती परिस्थिती त्यावेळची ना आताची परिस्थिती याच्यात जमीन आसमानाचा फरक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालेला आहे. परंतु काही काळामध्ये काही कार्यकर्ते साहेबांच्या जवळ जाऊन बरीचशी कामं मंजूर करून घेतली, परंतु काही का काही कामं ही मंजूर झाली परंतु ती सर्वसामान्य माणसांच्या समोर आली नाही आणि लोकांना थोडस जाणवलं की बुवा आपलं काहीच काम होत नाही, वैयक्तिक असेल किंवा सार्वजनिक असेल, अशा हेतून या मागच्या पंचवार्षिक मध्ये आपल्याला थोडासा कमी मताधिक्य मिळालं. काही लोकांनी वेगळं काहीतरी सांगून त्याबद्दल तरुण पिढी असेल किंवा ज्यांना कुणाला त्यापूर्वी ज्यांचा जन्मही नव्हता अशा तरुण पिढीचं थोडस वाकड्या वाटेनं जाण्याचं वळण त्या ठिकाणी लागलं आणि हा थोडासा फटका आपल्याला मतदानाच्या माध्यमातून झालेला होता. तरी असो, साहेबांचं काम ते तसंच चालू राहणार आहे. साहेब काय कमी पडणार नाही. साहेबांच्या शब्दाला तालुक्यातच नव्हे तर महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांच्या शब्दाला किंमत आहे. वळसे पाटील साहेब, मी तंत्र शिक्षण खात्यात कामाला असताना ते तंत्र शिक्षण मंत्री होते, उच्च तंत्र शिक्षण खात्याचे मंत्री होते, तेव्हापासून मी त्यांना चांगलं ओळखतो जवळ. आणि त्यांचं काम किंवा कुठलंही काम त्यांच्याकडे घेऊन गेलं तर त्यांनी कधी कुणाला नाकारलं नाही. मी स्वतः समक्ष त्यांच्याबरोबर काम घेऊन गेलेलो आहोत आणि कधी मला त्यांनी असं तुझं काम होणार नाही का, तू कशासाठी येतोय असं कधी मला त्यांनी कधीच विचारलं नाही. आणि अशा माणसाच्या दबदब्यामुळं कामावर त्यांचं नियंत्रण, लोकांशी मंत्र्यांशी त्यांचं मैत्रीचं नातं हे खरंच महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांनी सगळ्यांना अनुभवलंय. आणि या आदिवासी पट्ट्यामध्ये अजूनही काही काही बरीचशी किरकोळ किरकोळ कामं आहेत आणि ती अजून व्हायची आहेत. खरं तर आपण हा रोडच बघितला तर इथंच आपल्याला दिसेल, पण पश्चिम पट्ट्यामध्ये आदिवासी भागामध्ये आता आमच्याच बेनुंबरवाडीमध्ये म्हटलं तर तुम्ही जाऊन अजून काही ठिकाणी रस्त्यांची कामं अपूर्ण आहेत. आम्हाला चालायला पण मी स्वतः राहतो तिथं चालायला जागा नाही, म्हणजे जाता येत नाही, गाडी कशी तरी खड्ड्यांमधून यावी लागते. आणि ती कामं पंचायतीतून पाच लाखाचा जर रोड झाला तर तो एक शंभर दोनशे फुटाचाच रोड होतो आणि तेवढ्यात काय होत नाही. आम्ही त्या बाबत पुन्हा ठक्कर बाप्पा योजनेत साठी वीस लाखाची अनुदानासाठी आम्ही मंजुरीचं हे पाठवलेले, ते जर झालं तर तो रोड आमचा पूर्ण होईल आणि लोकांच्या समस्या दूर झाल्यासारखं वाटेल. त्यामुळे लोकांचा आपल्याला चांगला, आम्ही आता जवळजवळ वर्ष झालं लोकांच्या मध्ये राहून काम करतोय, जवळून काम करतोय आणि काम करण्याची संधी आम्हाला तुमच्या मार्फत मिळते. पक्षाने एवढं चांगलं पद मला दिलेलं आहे. आता अधिकाऱ्यांकडे गेलो तर मॅडम काम आज करू उद्या करू असं उत्तर येतं आणि ती कामं आठ आठ दिवस फिरून ती कामं होत नाही, अशी आमचा अनुभव आहे. तर तुम्ही तुमच्या माध्यमातून, साहेबांच्या माध्यमातून जर सांगितलं तर त्या कामाला गती नक्कीच येईल आणि लोकांची कामं झाल्यावर लोकांना चांगलं हे मिळेल, बळ मिळेल. तर या बाकी ह्या माळीण रस्ता जो आहे आता त्याची वर्क ऑर्डर माझ्याकडे आहे, ती ऑक्टोबर चोवीस मध्ये वर्क ऑर्डर निघालेली आहे. मेसर्स अंबिका असोसिएट या कंपनीला ती दिलेली आहे, परंतु अजून कुठल्याही त्या काम त्या रस्त्याचं काम अजून त्यांनी चालू केलेलं नाही. मध्यंतरी बाजूनी गटर काढण्याचं काम केलं नाही, गटर काढल्यामुळे अजून रोडचे खड्डे पडले, त्यामुळे दुसरी गाडी आली तर एक गाडी थांबून कसं तरी निघून यावं लागतं. ही आताची परिस्थिती तुम्ही स्वतः जाऊन बघू शकता. तर त्या कंपनीवाल्यांना तुम्ही लवकरात लवकर सांगून आता तीन ते सहा महिन्याचा कालावधी आहे त्यांना, तीन महिने तर पूर्ण झालेलेच आहे, तीन महिन्यात तरी काम त्यांनी पूर्ण करावं अशी अपेक्षा आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आमच्याकडे आता जलजीवनचं आता मग अशी सरपंच साहेबांनी सांगितलं की जलजीवनच्या कामाचं, तर जलजीवनचं काम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. त्याबद्दल आमच्या तक्रारी तर आहेतच आहे, परंतु गावागावामध्ये कुणाचा नळ तुटला, कुणाच्या हे झालं तर लोकांची शिव्या खावा लागतात, इथपर्यंत परिस्थिती होते. कारण आम्ही पुढे असतो त्यामुळं ते काम व्यवस्थित करायला सांगावं त्या ठेकेदारांना. तर आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो, पण तुमच्या माध्यमातून सांगणं आम्ही सांगणं याच्यात फरक पडतो. म्हणून आमची विनंती तुम्हाला राहील की साहेबांना सांगून ती कामं विहित वेळेत आणि चांगल्या पद्धतीने करावी. हे काम मोठं काम आहे, हे काय वारंवार होण्यासारखी काम नाहीत. अशी काही कामं जी वारंवार होण्यासारखी नसतात ती योग्य रीतीने झाली पाहिजे. आता आम्ही मी नंबरवर ते आंबे रस्त्याचं काम चालू आहे, तुमचे कोकणे कॉन्ट्रॅक्टर आहेत, इतका चांगला माणूस आहे, त्याला जसा सांगेल त्याने पहिलं त्याला आम्ही सांगून ठेवलं की आम्हाला अशा पद्धतीने रोड पाहिजे. हा आमच्या मी साठ वर्षाचा झालो तरी मला माहित नव्हतं हा रोडचा ते अजून झाला रस्ता म्हणून, पण हा पहिल्यांदा रस्ता आलेला आहे. कारण तो रस्ता जर जोडला तर जुन्नर ते हा रस्ता एकदम घोडेगाव येण्यापेक्षा जुन्नरचा बाजार लवकर आम्हाला मिळू शकतो किंवा दवाखान्याच्या सुविधा मिळू शकतात. दुसरं असं इथे दवाखान्याची परिस्थिती तशीच होती. मी एकदा मध्यंतरी मी स्वतः अनुभव घेतला, साहेब आले होते मध्यंतरी, आम्ही मिटिंग घेतली आणि त्या मीटिंग मध्ये आम्ही ते सांगितलं, त्यांनी आता ते चार्ट पण लावले, ड्युट्या लावल्या नव्हत्या, कोण डॉक्टर येतं कोण येत नाही, कुठले सिस्टर येत नाही, अशा परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली होती. आणि त्यामुळे मी ते थोडस हे केल्यामुळं त्या दिवशी साहेब आले, बाकीच्या लोकांनी आम्ही मिटिंग घेतली आणि ते काम मार्गी लावलेलं सध्या तरी आता दोन वेळा जाऊन आलो मी, सध्या तरी आता व्यवस्थित आहे. आम्हाला पुन्हा पुन्हा ब्लेम करायचं नाही, पण जी सिस्टीम चाललेली ज्या सिस्टीमने काम करायला पाहिजे, जसं काम व्हायला पाहिजे तसे लोकांच्या सुखसोयी. उदाहरणार्थ आता हा दवाखाना या पश्चिम पट्ट्यामध्ये एकच दवाखाना इथं आहे आणि ह्या दवाखान्याच्या भरवशावर जर आम्ही इथं असू शकतो तर त्या दवाखान्यात जर डॉक्टर नसेल, सिस्टर नसेल तर बाकी सामान्य माणसाने करायचं काय? ही परिस्थिती निर्माण होते. इथून घोडेगावला जाण्याशिवाय पर्याय नसतो, गाड्यांचा प्रश्न असतो, गाडी वेळेत मिळत नाही, अशा बऱ्याचशा त्रुटी आहेत. ह्या त्रुटी आपण स्वतः समजून घ्या, आम्हालाही सांगा, आम्हाला आमच्याकडून काय तुम्हाला अपेक्षा असेल ती सांगा, आमचं आम्ही तुमच्या बरोबर कार्य करायला तयार आहोत. या बऱ्याचशा गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. आपण या ठिकाणी आलात, आमच्या समस्या समजून घेतल्या, त्याबद्दल मी असाणे ग्रामस्थांच्या वतीनं आणि या पश्चिम पट्ट्याच्या सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या वतीनं मी आपला आभारी आहे. एवढे बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.